jogeshwari या उपनगराला jogeshwari हे नाव का पडलं असेल बरं? तुम्ही कधी गुहेच्या आत बाल्कनी पाहिली आहे का? एकाच गुहेमध्ये असलेल्या jogeshwari माता, भगवान महादेवांची पिंड, श्री गणेश आणि गुरुदेव दत्त महाराज यांच्या मूर्ती तुम्ही कधी पाहिल्या आहेत का? मुंबई शहरातील jogeshwari उपनगरामध्ये असलेली 1500 वर्षे जुनी लेणी तुम्ही पाहिली आहेत का? नाही ना? चला तर मग मी तुम्हाला घेऊन जाते मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरातल्या अशा एका गुप्त ठिकाणी, जिथे शिल्पकला आणि इतिहास मनाला अक्षरशः भुरळ घालतात. नमस्कार, चल फिरायला या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत jogeshwari गुहा. jogeshwari leni या मुंबई उपनगरातील jogeshwari रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहेत. इथे पोहोचण्यासाठी रिक्षा सहज उपलब्ध आहे. तसेच चालत साधारण 15 मिनिटात पोहोचता येतं. सध्या या लेण्यांचा मुख्य प्रवेशद्वार पश्चिम दिशेला आहे. मात्र मूळ प्रवेश हा पूर्वेकडून होत असावा. पूर्वेकडून आत गेल्यास गुहा समजून घेणं अधिक सोपं जातं. तर चला मग आपण पूर्व दिशेकडून गुहेचा प्रवास सुरू करूया. पूर्वेकडून आत उतरल्यावर प्रथम अग्रमंडप लागतो. तिथे श्री गणेशाची मोहक मूर्ती आहे. तिचं दर्शन घेताच मन अगदी प्रसन्न होतं. अग्रमंडपातून बाहेर पडल्यावर आपण मोकळ्या प्रांगणात येतो. याच प्रांगणातून समोर पाहिल्यावर एक बाल्कनी दिसते. अशी बाल्कनी मी आजवर कुठल्याही गुहेमध्ये पाहिली नव्हती. त्या बाल्कनीत कसं जाता येतं आणि तिच्या आत नेमकं काय आहे हे मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोकळ्या प्रांगणातून मुखमंडपात प्रवेश केल्यावर मंडपाच्या द्वारावर दोन्ही बाजूंना द्वारपाल कोरलेले आहेत. त्यांच्या पार्श्वभूमीवर अतिशय सुंदर कोरीवकाम दिसतं. मध्यभागी लकुलिश आपल्या कुशिक, गर्ग, मित्र आणि कौश्य या 4 शिष्यांसह दर्शवलेले आहेत. त्यांच्या डाव्या बाजूला कल्याण सुंदर मूर्ती तर उजव्या बाजूला शिव पार्वती सारीपाट खेळताना दर्शवलेले आहेत. मुखमंडपातून आत गेल्यावर 20 स्तंभांवर आधारलेला विशाल सभामंडप दिसतो. jogeshwari लेण्यांची स्थापत्य रचना फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. एका टेकडीच्या मधल्या भागातून केवळ छिन्नी आणि हातोड्याच्या सहाय्याने मंदिराची रचना करण्यात आली आहे. हे खरंच अगदी आश्चर्यकारक आहे.
लेण्यात असलेल्या jogeshwari देवीमुळे या लेण्यांना jogeshwari गुफा असं नाव पडलं आणि संपूर्ण क्षेत्राला jogeshwari या नावाने ओळखलं जाऊ लागलं. jogeshwari देवीचं मोहक रूप मनाला अगदी भुरळ घालून टाकतं. मुख्य सभामंडपाच्या दक्षिण बाजूस 3 दरवाजे व 2 खिडक्या आहेत. त्यांची दारे मोठ्या आवारात व व्हरांड्यात उघडतात. हा व्हरांडा 10 स्तंभ व 2 अर्धस्तंभावर आधारलेला आहे. त्यांच्या भोवती अजूनही काही खोदकाम दिसतं. याच ठिकाणी एका गुहेत भगवान शंकरांची पिंड आहे. याच व्हरांड्यात असलेल्या इतर गुहांची माहिती आणि दर्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. jogeshwari leni ही बौद्ध व वैदिक धार्मिक लेण्यांचा सुंदर संगम आहे. इथे बौद्ध व वैदिक दोन्ही प्रकारची मंदिरं व शिल्प आढळतात. या लेण्यांची निर्मिती साधारणतः इसवी सन 520 ते 550च्या काळात झाली असावी असं मानलं जातं. अजिंठाचं काम पूर्ण झाल्यानंतर काही कारागीर पश्चिमेकडे आले. त्यांनी फक्त छिनी व हातोड्याच्या सहाय्याने हे पहिलं वैदिक गुहा मंदिर म्हणजे jogeshwari leni कोरलं. चला तर आत्ता पाहूया या गुहेतील खास गोष्ट म्हणजेच बाल्कनी. आपण पश्चिमेकडून आत आलो आहोत तर त्याच दरवाजाने बाहेर पडून रस्त्याच्या वरच्या बाजूने टेकडीवर गेल्यावर तिथून खाली बाल्कनीमध्ये प्रवेश करता येतो. तिथून संपूर्ण गुहा परिसर दिसतो. याच ठिकाणी एका गुहेत श्री गुरुदेव दत्त महाराजांची मूर्ती आहे. तर चला दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आजची भटकंती इथेच संपवूया. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.